निर्मितीचा संकल्प केल्यानंतर दऱ्याखोऱ्यातल्या मुलांना एकत्रित करून पुणे जिल्ह्यातल्या भोर तालुक्यात जो रायरेश्वराचा किल्ला आहे, या रायरेश्वराच्या मंदिरामध्ये जाऊन स्वतःचा अंगठा कापून स्वतःच्या रक्ताची आहुती त्या शिवपिंडीवरती दिली आणि पहिला रक्ताचा भस्मार्चन सोहळा हा छत्रपती शिवाजी राजेंनी केला, म्हणून हे राज्य उभं राहिलं. खरं तर आपण जी भगवान शिवांची सेवा करतो, आपण ज्या सेवेच्या माध्यमातून जो संकल्प करतो, ही संकल्प पूर्ती होण्यासाठी हा भस्म लिंगार्चन केला जातो. छत्रपतीनेही हा लिंगार्चन सोहळा केला आणि खऱ्या अर्थानं प्रत्येक कार्यामध्ये छत्रपतींना यश मिळत गेलं आणि अध्यात्माचा पाया सगळ्यात पहिल्यांदा 16व्या शतकामध्ये 300 वर्षाचा अंधकार दूर करून छत्रपतींनी त्या ठिकाणी रोवला, लक्षात घ्या. त्यामुळं आपण ह्या ज्या सेवा करतो या सेवेच्या माध्यमातून आज सद्गुरू परमपूज्य मोरेदादांनी, सद्गुरू परमपूज्य गुरु माऊलींनी आपणाला जी अध्यात्माची शिदोरी दिलेली आहे, ही शिदोरी खरं तर आपण आशीर्वाद रूपी ज्यावेळी प्राप्त करतो त्यावेळी आपल्याही इच्छित मनोकामना पूर्ण होत असतात. आणि त्यातही महाशिवरात्रीचा दिवस, अध्यात्म काय सांगता, हा महाशिवरात्रीचा दिवस म्हणजे शिवपार्वतीच्या विवाहाचा दिवस, अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेणारा दिवस. खरं तर फाल्गुन महिन्यातल्या कृष्ण चतुर्दशीला आपण ही महाशिवरात्री साजरी करत असतो आणि प्रत्येक महिन्याच्या चतुर्दशीच्या दरम्यान ही शिवरात्री येत असते. त्यातही प्रदोष आणि त्यातही महाशिवरात्री म्हणजे दुग्ध शर्करा योग, लक्षात घ्या. आणि आज खऱ्या अर्थानं आपण इच्छित मनोकामना पूर्तीसाठी, आपला संकल्प पूर्ण व्हावा यासाठी, आध्यात्मिक प्रगती व्हावी, मानसिक समाधान प्राप्त व्हावं आणि आपल्या जीवनामध्ये असणारं दुःख हे मुळासकट नष्ट व्हावं यासाठी ही भगवान शिवांची सगळ्यात अतिउच्च सेवा आज आपण विनामूल्य या ठिकाणी करणार आहोत. त्या महाशिवरात्रीवरती बोलण्यासारखं भरपूर आहे, सांगण्यासारखं भरपूर आहे, परंतु तुम्हाला आजच्या निमित्ताने एकच सांगणं आहे, आज प्रत्येक सेवेची अनुभूती आहे, प्रत्येक सेवेच्या माध्यमातून स्वामींनी आपल्या पदरामध्ये भरभरून टाकलेलं आहे. फक्त या सेवा करत असताना आपण जितक्या मनोभावे करू, या सेवा करत असताना आपण जितक्या मन लावून करू, खरं तर भगवंतही त्या पटीमध्ये आपल्याला आशीर्वाद देत असतो, लक्षात घ्या. त्यामुळे आपणाला सेवा चालू होण्यापूर्वी एवढंच सांगणं आहे की सेवा चालू झाल्यानंतर आपल्याला ज्या पद्धतीनं सूचना दिल्या जातील त्या पद्धतीनं आपण सेवा करायची आहे. कारण आज या महाशिवरात्रीच्या पर्वावरती आता सकाळी काही सेवेकरी होते, दरबारातल्या मुख्य पिंडीवरती आपण संपूर्ण विधी सकाळीच करून घेतलेला आहे, भस्मार्चन लिंगार्चना सहित लक्षात घ्या. त्यामुळं सुरुवातीला हा जो रुद्रयाग आहे हा 45 मिनिटाचा असणार आहे. रुद्रयाग झाल्यानंतर शिवभस्मार्चन जो सोहळा आहे याला कमीत कमी 1.5 तास लागणार आहे. त्यामुळं सेवा करत असताना आजचा पूर्ण दिवस आपण त्या सेवेमध्ये मग्न होऊन ज्या कारणासाठी इथपर्यंत आलोय ते पूर्णत्वात जावं म्हणून स्वामींना साकडं घालून ही सेवा आपल्याला सर्वांना करायची आहे. कारण आपण इथं ज्या सेवा घेतो खरं तर प्रत्येकाचं कल्याण व्हावं आणि प्रत्येकाच्या कुटुंबातलं दुःख दूर व्हावं हाच आपला हेतू असतो. तुम्हाला अनुभव म्हणून सांगतो, मृत्यू सुद्धा सेवेतनं महाराज कसा टाळतात याची अनुभूती आपल्याला प्रत्येकाला मिळत असते. आणि त्यातही आपल्या उमरज केंद्रातल्या अंकुश चव्हाण या सेवेकऱ्यांना एवढी जबरदस्त अनुभूती स्वामींनी दिली.